खरं पाहिलं तर अशोकराव जर नांदेड म्हणजे काँग्रे Congress सोडून भाजपमध्ये गेले नसते तर कदाचित नांदेडमध्ये मराठवाड्यापेक्षा वेगळं चित्र राहिलं असतं. अशोक चव्हाणांच्या सोबत गेले होते ते आता भाजपमधून पुन्हा Congress मध्ये येऊ लागलेले आहेत. भाजपचा एक गट ashok chavan आल्यामुळे नाराज आहे, आर एस एसवाले फारसं फिरायला तयार नाहीत. Congress बद्दल नायगाव मतदारसंघात थोडीशी आता सहानुभूतीची लाट आहे.
हं.
शेतकऱ्यांना कळू लागलेलं आहे की हे शासन आपल्या जमिनी कमी भावात हडप करत आहेत आणि त्या काळामध्ये आश्वासनं जी दिली गेली ती काही पाळली गेली नाहीत.
हं.
एक तर समृद्धीचा अनुभव, गुरुतागदी, त्याच्यापूर्वीच्या गुरुतागदीचा अनुभव, म्हणजे आपली लूटमार होणार हे लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांनी जमिनी द्यायला विरोध केलेला आहे, म्हणून शक्तिपीठाला विरोध आलेला आहे.
हं. नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण नांदेडविषयी गप्पा मारणार आहोत, नांदेडच्या राजकारणाविषयी जाणून घेणार आहोत आणि त्या संदर्भात आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत दैनिक नांदेड वार्ताचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार प्रदीप नागापूरकर. सर, स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, सर, अ, ना पहिला प्रश्न ऑब्वियस आहे, नांदेड लोकसभेला जे काही झालं म्हणजे Congress मधनं ashok chavan भाजपमध्ये आले तेव्हा असं वाटलं होतं की भाजपची ताकद आणखी वाढेल नांदेडमध्ये, पण तसं काही दिसलं नाही. नांदेडची जागा काही भाजपला मिळाली नाही. ओव्हरऑलच मराठवाड्यातच भाजपचा सुपडा साफ झाला होता, औरंगाबादची जागा सोडता. तर सर, मला प्रश्न हाच विचारायचा आहे, लोकसभेला जे झालं तशीच परिस्थिती भाजपची नांदेडला, नांदेड जिल्ह्यामध्ये विधानसभेला पण होईल असं वाटतं का तुम्हाला?
बिलकुल, तुम्ही सुरुवातच त्या विषयाची केलेली आहे. खरं पाहिलं तर अशोकराव जर नांदेड म्हणजे काँग्रे Congress सोडून भाजपमध्ये गेले नसते तर कदाचित नांदेडमध्ये मराठवाड्यापेक्षा वेगळं चित्र राहिलं असतं. भाजप विनिंग पोझिशनमध्ये राहिली असती. नांदेडच्या मतदारांचा एक थोडासा ॲप्रोच असा झाला की ऐनवेळेला हे तिकडं गेले आणि अशोकराव एवढे वेल सेटल्ड राजकारणी असताना ते का गेले, त्याच्यामुळे भाजपच्या विरोधात एक जनक्षोभ अंतर्गत उफाळून आला आणि त्याच्यात मग भाजपचा पराभव झाला.
हां. हं.
मराठवाड्यात ला वेगळं समजा मराठा आरक्षणाचा विषय असेल किंवा अजून काही असेल, पण नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत हा फॅक्टर खूप मोठा झाला आणि आताही तोच ट्रेंड चालू आहे.
हं. हं.
आज अशोकरावांसारखा माणूस जो महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, देशाच्या राजकारणात एक दबदबा आहे, त्या माणसाला केवळ त्याच्या मुलींच्या भोकर मतदारसंघापुरतं आज फिरावं लागत आहे.
हं.
ही म्हणजे पक्षांतराची म्हणा किंवा अजून काय निष्ठेची म्हणा, काय जे असेल त्याचा परिणाम आगामी निवडणुकांमध्ये देखील आपल्याला जाणवणार आहे असं मला वाटतं.
हं. सर, आजही निकटवर्तीय जे आहेत अशोक चव्हाणांचे ते Congress मध्ये आहेत काही प्रमाणात, विद्यमान आमदारसुद्धा आहेत या मतदारसंघातले की जे अशोक चव्हाणांच्या फार जवळचे आहेत. आता परत पक्षबदलाचे वारे व्हायला लागतील का अशोक चव्हाण भाजपत म्हटल्यानंतर? Congress कडनं गळती होईल की Congress मध्येच राहून ते आता अशोक चव्हाणांच्या विरोधात काम करतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, आमच्याकडे सुरुवातच झालेली आहे की सुरुवातीला अशोक चव्हाणांच्या जे विरोधात किंवा त्यांच्यासोबत गेले होते ते आता Congress मधून भाजपमधून पुन्हा Congress मध्ये येऊ लागलेले आहेत. अशोक चव्हाणांचे जे निकटवर्ती अगदी वर्गमित्र असलेले माजी मंत्री डी पी सावंत ते अशोकरावांसोबत फारसे दिसले नाहीत आणि ते नंतर भाजप म्हणजे भाजप सोडून Congress मध्ये दाखल झाले.
हम्म. हम्म. हां.
अशोकरावांचे स्वतःचे मेहुणे भास्करराव, माजी खासदार माजी मंत्री असलेले भास्करराव पाटील खतगावकर यांनी Congress मध्ये परवाच प्रवेश केला. तर ही आता म्हणजे उलटी गंगा पुन्हा हे झालेली आहे आणि म्हणून नांदेडच्या राजकारणात अशोक चव्हाणांचा जो दबदबा होता तो आता कुठं ओसरू लागला आहे काय की असं एक राजकीय चित्र आमच्यासारख्यांना जाणवू लागलेलं आहे.
हम्म. जे नऊ मतदारसंघ आहेत जिल्ह्यामध्ये एकंदरीत, काही काही हिंगोलीत पण पडतात आणि काही काही इकडे नांदेडमध्ये पण येतात, तर त्या नऊ जिल्ह्यांमध्ये काय चित्र राहील? किती जागा महाविकास आघाडी आणि किती जागा महायुतीकडे जाऊ शकतात या सगळ्या राजकीय गोंधळाच्या पार्श्वभूमीवर?
आता या राजकीय गोंधळाच्या पार्श्वभूमीवर म्हणजे अजून महाविकास आघाडी आज म्हणत आहे की बुवा आम्ही एकत्र लढू, परंतु इच्छुकांची संख्या सगळ्याच पक्षांमध्ये तुंबळ आहे आणि त्या ह्याच्यात म्हणजे आता ते बंडखोरी वगैरे हे प्रकार होणार, त्याचा परिणाम थोडासा होईल.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु महाविकास आघाडीची माझ्या दृष्टिकोनातून मी जर जो काही राजकीय माझा अभ्यास आहे, आजच्या स्थितीला नांदेड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं पारडं थोडंसं सक्षम जड आहे. त्याच्या उलट भाजपचं झालेलं आहे. जे भाजप म्हणजे यावेळेस सगळ्या मतदारसंघात दिसेल अशी अपेक्षा आम्हाला एक सहा सात महिन्यापूर्वी वाटत होती, ती आता राहिलेली नाही.
हम्म, हम्म. ती आता नाही.
म्हणजे कदाचित काही काही मतदारसंघात त्यांना उमेदवार देखील मिळतील की नाही अशी स्थिती आहे.
बापरे. सर, आता एक एक विधानसभा मतदारसंघ वाईज जाऊया, जे नांदेड जिल्ह्यातले आहेत, नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या अंडर येतात. तर पहिला भोकरची चर्चा करूया आपण. अशोक चव्हाणांचा बालेकिल्ला आहे तो, तिथे श्रीजया चव्हाण त्यांच्या त्यांची मुलगी तिथनं उभं राहणार अशी चर्चा आहे, त्यांना तिकीट मिळेल अशी भाजपकडे चर्चा आहे. अशोक चव्हाण स्वतः प्रचाराला लागलेले आहेत. काय परिस्थिती आहे त्या मतदारसंघात? त्यांच्याच मतदारसंघात त्यांना आव्हान निर्माण कोण करू शकतं?
नाही, आव्हान देणारे कसं असतं की म्हणजे आम्ही मी माझ्या कुटुंबाने एक काळ पाहिलेला आहे की अगदी सामान्यातल्या सामान्य माणूस देखील दिग्गजाला पाडतो, हे कदाचित आताच्या पिढीला माहीत नसेल, पण आम्ही माझ्या कुटुंबानं तो काळ पाहिलेला आहे.
हम्म. अच्छा.
ती स्थिती नांदेड लोकसभेमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला झाली होती. वसंतराव चव्हाण अगदी Congress नं स्वतः देखील त्यांना देखील आत्मविश्वास नव्हता, परंतु लोकांनी ती निवडणूक अंगावर घेतली आणि जणू काय आपण स्वतः उमेदवार असल्यासारखे लोक फिरले, त्याच्यातून तो विजय मिळाला.
हम्म.
आता भोकरमध्ये निश्चितच अगदी शंकरराव चव्हाणांपासून भोकरची परंपरा Congress च्या बाजूने अशोक म्हणजे चव्हाण कुटुंबियांच्या फेवरमध्ये राहिलेली आहे.
हम्म.
परंतु त्याच भोकर मतदारसंघात मागच्या निवडणुकीत लोकसभा निवडणुकीत Congress ला कमी मतं मिळाली होती, मताधिक्य घटलं होतं.
हो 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 हो.
आणि आत्ता देखील म्हणजे या लोकसभेला देखील ती स्थिती राहिलेली आहे. ashok chavan त्यांच्या मुलीचं राजकीय पुनर्वसन करण्याच्या प्रयत्नात आहेत, पण लोक किती स्वीकारतील हे आज आजच्या घडीला सांगू शकत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
आजही म्हणजे आम्ही जे ऐकतो किंवा सभांचं वार्ताहरांकडून जे येत आहे की लोकांचा म्हणजे तुम्ही निधी दिला, विकास कामं करत आहात, परंतु लोकांचा सहभाग म्हणावा तसा अशोक चव्हाणांच्या पाठीशी किंवा भाजपच्या पाठीशी दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्या म मतदारसंघात आर एस एसचं खूप मोठं काम आहे भोकर मतदारसंघात, प्रॉपर भोकर शहरात देखील.
हम्म, हम्म.
परंतु भाजपचा एक गट ashok chavan आल्यामुळे नाराज आहे, आर एस एसवाले फारसं फिरायला तयार नाहीत, आणि Congress मध्ये जे पारंपरिक Congress चा मतदार आहे तो अशोक चव्हाणांना पूर्णपणे ताकदीनिशी जो नेहमी देत होता ती साथ देईल की नाही याबद्दल माझ्यासारख्याच्या मनात तरी शंका आहे.
हम्म. अच्छा. अ, म्हणजे अशोक चव्हाणांच्या ह्याच्यात Congress भारी की ashok chavan भारी अशी दोन ह्याच्यात युद्ध होईल असं वाटतंय.
अगदी राईट राईट राईट
अ, सर, आता नांदेड शहराकडे येऊया. नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण याच्यामध्ये एक जागा शिंदे गटाकडे आहे आणि एक जागा Congress कडे आहे.
Congress.
तर Congress चा खरं तर दोन्ही जागांवर प्रभाव आहे अ, म्हणायला गेलं तर. अ, या लोकसभेनंतर तर आणखीनच स्ट्रॉंग झालेली आहे Congress अ, दोन शहरामध्ये. तर या दोन्ही जागांचं भवितव्य काय असू शकतं? अ, जी उत्तरची जागा आहे ती शिवसेना शिंदे गटाकडे जाण्याची शक्यता आहे, त्यांची तिकडे तिकडे ताकद किती आहे आणि Congress तिथे फाईट बॅक कशी करू शकेल, काय वाटतं?
नांदेड उत्तरच्या बाबतीत तसा हा तो पारंपरिकदृष्ट्या Congress चा मतदारसंघ, म्हणजे ज्या अलीकडच्या काळात झालेला आहे तो मतदारसंघ, पण दोन तीन निवडणुकांमध्ये Congress तिथं डी पी सावंत निवडून आले नव्यानं.
हो. हम्म. हो.
आता जे आमदार आहेत बालाजीराव कल्याणकर हे अत्यंत सामान्य त्यांची छबी आहे, अत्यंत साधा सोज्वळ माणूस अशी एक त्यांची छबी आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ते जरी शिंदे गटात गेले असले तरी त्यांच्या बाबतीत वैयक्तिक त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट आम्हाला दिसते आज तरी. आता पुढं भविष्यात काय होईल माहीत नाही.
हां हां
आणि Congress आता कोणाला देतात, डी पी सावंतांना देतात की नाही, कारण डी पी सावंतांच्या पक्षप्रवेशाच्या वेळेस स्थानिक काँग्रेसवाल्यांनी विरोध केला होता की, आणि अगदी प्रदेश Congress कमिटीनं की तुम्ही अशोक चव्हाणांच्या संस्थेत जे राजीनामे द्या अशी अट घातली होती, त्यामुळे ते देतील की नाही माहिती नाही.
हं. हां. हं, हं, हं.
नांदेड दक्षिणच्या बाबतीत आत्ता जे आमदार आहेत सन्माननीय हंबर्डेजी, हां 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 तर ते हंबर्डेजी देखील म्हणजे त्यांचं कुटुंब राजकीय याच्यात असलं तरी हंबर्डे हे देखील मागच्या वेळेला अगदी नौखे होते.
हम हंबर्डेजी, बरोबर. हां. हं.
ते येतील की नाही म्हणजे त्यांना पाडण्यासाठी किंवा दुसऱ्याला कोणाला तरी निवडून आणण्यासाठी Congress नं उमेदवार दिली अशी चर्चा होती, परंतु त्यांनी चमत्कार घडवला.
हं. हां हां हां
त्यांचे वैयक्तिक संबंध आहे, नातेसंबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत, त्याच्यातून निवडून आले. आता हंबर्डेंचं देखील जे त्यांच्या मागं शुक्ल कास्ट आहे त्या विधान परिषद निवडणुकीच्या क्रॉस वोटिंगमध्ये
हां हां म्हणजे त्यांची चर्चा आहे की ते भाजपमध्ये जातील अशीही चर्चा आहे त्यांच्याबद्दल.
आजच्या घडीला तरी ते ठाम Congress सोबत असल्याचं आम्हाला आमच्यासारख्यांना तरी वाटतं, कारण पत्रकारांशी चर्चा करताना ते देहबोलीतून बरोबर म्हणजे कळतं.
हां.
तर तसं आज तरी हंबर्डे जातील असं वाटत नाही, पण Congress नं तिकीट नाकारलं तर निश्चितच त्यांच्यासमोर दुसरे पर्याय आहे, कारण आता राजकारणामध्ये सत्तेशिवाय शहाणपण नाही, त्यामुळे ते भा भाजप काय अजून कुठे जाऊ शकतात.
हं. हो. सर, आता नायगाव मतदारसंघाबद्दल पण बोलायचं होतं. तिथे भाजपचेच आमदार आहेत राजेश पवार, तर तिथे काय परिस्थिती आहे? तिथे Congress चा बोलबाला कसा आहे किंवा महाविकास आघाडीचं एकंदरीत तिथे वातावरण कसं आहे?
आता नायगाव मतदारसंघात म्हणजे आमचे जे दिवंगत खासदार मागच्या म्हणजे आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीत निवडून आले, तो त्यांचा मतदारसंघ वसंतराव चव्हाणांचा, आणि वसंतराव चव्हाणांच्या अकाली निधनामुळे निश्चितच त्यांच्याबद्दल सहानुभूती आणि त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबातून कोणाला देतात किंवा अजून पण Congress बद्दल नायगाव मतदारसंघात थोडीशी आता सहानुभूतीची लाट आहे.
हो. हं, हं, हं.
आता असं चाललं की लोकसभे म्हणजे त्यांच्या मुलाला लोकसभेच्या पोटनिवडणुकीत द्यायचं, पण त्यांच्या पुतण्याला कदाचित याच्यामध्ये विधानसभेला उभं करायचं.
हां हां. म्हणजे
आता Congress चा अंतर प्रश्न आहे, पण काय करतात माहीत नाही, परंतु नायगाव मतदारसंघात Congress बद्दल थोडंसं फेवर आहे.
फेवर आहे, म्हणजे तिथे भाजपला टक्कर Congress, म्हणजे तिथे भाजप विरुद्ध Congress अशीच लढत होईल.
Congress. हां
सर, आता देगलूर जे आहे तिथे अनुसूचित जातींसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. तिथे रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झाल्यानंतर त्यांचा मुलगा जितेश यांना तिकीट तिथे मिळालं आणि ते जिंकले तिथे.
हां जिंकले, बरोबर.
तर तिथे नेमकी काय परिस्थिती आहे? त्यांच्यासुद्धा भाजप प्रवेश झालेला आहे, तर तिथे भाजप स्ट्रॉंग आहे की तिथेही असंच राजकीय गोंधळाचंच वातावरण आहे?
उलट अंतापूरकरांच्या जाण्यामुळे आता अजून तिथं Congress स्ट्रॉंग होईल असं चित्र आहे.
अच्छा.
कदाचित पुन्हा पुन्हा जर Congress कडून अंतापूरकर उभे राहिले असते तर भाजप किंवा शिवसेना शिंदे गटाचा त्या ठिकाणी म्हणजे तो मतदारसंघ शिवसेना ठाकरे म्हणजे जी जेव्हा एकसंघ शिवसेना होती त्यावेळेला ती ठाकरे गटाकडे होती.
हम्म. हां. हम्म, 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 हम्म,
भाजपचे पोटनिवडणुकीत लढत दिली ते ती चांगल्या पद्धतीनं दिली, म्हणून ती त्या म्हणजे जर समजा अंतापूरकर Congress भाजपमध्ये गेले नसते, Congress मध्ये जर राहिले असते तर बदल झाला असता.
हम्म. हम्म.
परंतु आता ते भाजपमध्ये गेल्यामुळे निश्चितच भाजपला ती देखील जागा जी शुअर आमच्यासारख्यांना वाटत होती की आता यावेळेला देगलूरमधून भाजप किंवा शिवसेना येईल, जे शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट, पण ते आता चित्र वेगळं झालेलं आहे.
हम्म. येणार. हम्म. हां हां हां. आणि सर आता मुखेडबद्दल शेवटला बोलूया की मुखेडमध्ये सुद्धा भाजपचेच आमदार आहेत राठोड, तिथे नेमकी लढत कशी होऊ शकते? Congress कडनं त्यांच्या विरोधात कोणता उमेदवार दिला जाऊ शकतो तिथे?
त्या मतदारसंघात हनुमंत पाटील बेटमोगरेकर म्हणून माजी आमदार आहेत, त्यांना Congress कडून उमेदवारीचं चाललेलं आहे.
हम्म.
तसा तो Congress चाच मतदारसंघ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तो एकेकाळी अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव होता, तिथं घाटे निवडून आलेले होते. घाटे पितापुत्र अविनाश घाटे आणि त्यांचे वडीलही निवडून आलेले होते.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु आता तो आरक्षण तिथलं उठलेलं आहे आणि राठोड परिवाराचा तो एकंदरीत बालेकिल्ला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां.
त्यांचं काम पण बऱ्यापैकी आहे. आता हा आताचे जे आमदार आहेत ते व्यवस्थितशीर काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल एक सहानुभूती आहे.
हां.
तर अंतर्गत भाजपच्या राजकारणामध्ये, कारण आम्ही जे ऐकतो आहे ते प्रताप पाटील चिखलीकरांचं तुषार राठोडांचं जमत नाही, त्याचा एखाद्या वेळेस आंतर भाजपच्या अंतर्गत गटबाजीचा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां. हम्म, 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 हम्म. इथे बसूया. सर एकंदरीत जिल्ह्याचं वातावरण पाहता आता इथे मराठा आंदोलनाचा कितपत प्रभाव आहे? कारण का मराठवाडा पूर्ण मराठवाडा मराठा आंदोलनाच्या ह्याच्यात धगधगतोय, म्हणजे ओबीसी वर्सेस मराठा हा संघर्ष आहे तिथे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये वातावरण काय आहे, इथे जरांगेंचा कितपत प्रभाव आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, जरांगेचा सगळ्या संपूर्ण मराठवाड्यात प्रभाव आहे. तो एक वर्ग आहे जो त्यांच्या अगदी म्हणजे त्यांच्या मागण्यांशी प्रामाणिक आहे. आता जरांगे काय भूमिका घेतात निवडणुका लढवायच्या, कारण आपल्याकडे आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला तर अशा चळवळीतून आलेला माणूस निवडणुकीला उभा राहिला की सपाटून पडतो, असं एक आपला पूर्व अनुभव आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
परंतु तेच जर नकारात्मक हे भूमिका घेतली, ह्याला पाडा त्याला पाडा, तर ते लोक जिद्दीनं त्याच्या पाठीशी जातात. पण आपल्या उमेदवाराला <laughs> निवडून द्या म्हणलं तर हे होत नाही.
हम्म.
आता त्याच्यात काय म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रभाव या जिल्ह्यात आहे. बहुसंख्य मराठा जरी समजा सत्तेत असले तरी देखील बहुसंख्य मराठा हे आजही समाजातले लोक अजूनही वंचित आहेत सगळ्याच गोष्टीपासून, शैक्षणिक असतील, राजकीय असतील, आर्थिकदृष्ट्या असतील, सगळ्याच याच्यात मागास आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे तो एक चीड मराठा समाजमध्ये आहे.
आहे. सर, आता एकंदरीत जिल्ह्यात कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाईल असं वाटतं? समस्या काय आहेत जिल्ह्याच्या किंवा नांदेड शहराच्या सुद्धा, की म्हणजे मराठा मुद्दा सोडला, मराठा कार्ड सोडलं तर आणखीन कोणते मुद्दे आहेत जे नांदेडला सतावतात किंवा त्याच्यावर निवडणूक लढवली जाऊ शकते?
आता म्हणजे मुद्दे म्हणजे खरं पाहिलं तर नांदेड हे एकेकाळी मराठवाड्याची औद्योगिक राजधानी होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल की औरंगाबादला जेवढे म्हणजे आताच्या छत्रपती संभाजीनगरला जेवढे उद्योग होते त्याच्या दुप्पट उद्योग नांदेडमध्ये होते.
हम्म. हम्म. अच्छा.
वायुदूत सेवा नांदेडच्या नंतर औरंगाबादला सुरू झाली.
हम्म.
नांदेडचा औद्योगिक विकास हा पूर्णपणे ठप्प झालेला आहे.
हम्म.
सिंचनाचा प्रश्न देखील जशाला तसे आहे. म्हणजे औद्योगिकरण झालं तर लोकांच्या हाताला काम मिळेल. आमच्याकडे कृष्णूरला एक पंचतारांकित औद्योगिक वसाहत निर्माण केली, त्याच्यात काही एक बोटावर मोजणे इतके उद्योग चालू आहेत, बाकी त्या जमिनी पडीत आहेत ना, शेतकऱ्यांच्या कामाच्या आहेत ना, उद्योजक तिथं काही उभारत आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि मग तरुणांना जे आहे ते मायग्रेट व्हावं लागतं पुणे, मुंबई, औरंगाबाद अशा शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण घेऊन तिकडं जावं लागतं.
हम्म. हम्म.
नांदेड आता अलीकडच्या काळात गेल्या पाच वर्षापासून शैक्षणिक हब व्हावं लागलेलं आहे.
हम्म. हम्म.
कोचिंग क्लासेसचा खूप मोठ्या प्रमाणात हे चालू आहे.
हम्म. हम्म.
परंतु इथं शिकलेले किंवा बाहेरगावून आलेले शिकलेल्या लोकांना इथं रोजगाराची काही संधी नाही. आपण पाहतो पुण्यामध्ये शिक्षणाचं माहेरघर होतं.
हो.
पुण्यात शिक्षण घेतल्यानंतर पुण्यातच नोकरी मिळण्याची शक्यता जास्त होती.
हां.
आज नांदेडला तसं काही म्हणजे औद्योगिकदृष्ट्या नाही, रोजगार निर्मिती नांदेडची ठप्प झाल्यासारखी आहे.
हम्म. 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 हम्म.
नांदेडचं अर्थकारण ही N T C mill, Nanded textile mill म्हणून होती, जी निजामानं निर्माण केली होती.
हां.
त्या काळात उस्मानशाही मिल होती. त्याचं राष्ट्रीयकरण झाल्यानंतर ती नांदेड टेक्स्टाईल झाली.
हम्म. हम्म.
तिथं दहा हजार कामगार काम करत होते आणि जवळपास बारा तेरा नांदेड शहरात, बरं का, नांदेड शहरात बारा तेरा जिनिंग व्यवसाय म्हणजे फॅक्टऱ्या होत्या.
अच्छा. हां, हां, हां. हम्म. हम्म. हम्म.
कापड क्षेत्रामध्ये म्हणजे कापूस उत्पादक जिल्हा म्हणून नांदेड होता.
हम्म.
आज पूर्णपणे कापूस तर सगळीकडेच हे झालेलं आहे, परंतु आज नांदेडचं टेक्सकॉमसारखा प्रकल्प होता, जे एक्सपोर्ट म्हणजे कापड जे प्रक्रिया झालेला कापड आहे ते एक्सपोर्ट होत होतं.
हम्म. हम्म.
नांदेडचं टेरिकॉट खूप गाजलेलं होतं, परंतु आज ते हे सगळे वस्त्रोद्योग बंद झाले, नवीन उद्योग काही आले नाहीत.
हम्म.
जे आहेत उद्योग, एक तर तेलबियांचे म्हणजे ऑइल मिल्स आणि काही कृष्णूरला एक दोन केमिकल्स फॅक्टरी आहेत.
हम्म.
पण तिथं देखील अगदी कामगारांची म्हणजे कामगार कायद्याचं पालन होत नाही, कोणी एस सी झेड असल्यामुळे तिथं संघटना स्थापन होऊ शकत नाही.
हम्म, हम्म,
त्याच्याकडे राजकीय लोक कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
हम्म.
लोकांच्या मनात तो एक हे आहे की उद्योग वाढले पाहिजेत, रोजगार मिळाला पाहिजे.
हां.
सिंचनाच्या बाबतीत आमच्याकडे आम्ही म्हणजे तेलंगणाशी चंद्रबाबू नायडूशी संघर्ष करून धर्माबाद तालुक्यात एक मोठं मोठं म्हणजे छोटंच आहे फार प्रकल्प बाबळी बंधारा हे केला.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यासाठी मोठा संघर्ष अगदी स सर्वोच्च न्यायालयापर्यंत केसेस झाल्या.
हम्म, हम्म, हम्म,
आज त्या बाबळी बंधाऱ्याचं गेट आम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्या काळामध्ये आम्हाला पाण्याची पुढच्या लागते त्या काळामध्ये तेलंगणात सोडून द्यावं लागतं पाणी आणि ते पूर्ण धरण रिकामं होतं.
हम्म. हम्म.
त्याच्या बाबतीत इथले जे राज्यकर्ते आहेत किंवा राजकारणी लोक आहेत त्यांनी हस्तक्षेप करायला पाहिजे.
हम्म.
त्याच्या खाली छोटे बांध म्हणजे पाणी अडवण्यासाठी काही बंधारे बांधले पाहिजेत किंवा काही सिंचन प्रकल्प उभारले पाहिजेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर ती एक उदासीनता राजकारण्यांमधली जी आहे त्याच्याबद्दल लोकांमध्ये संताप आहे.
अ, सर, शक्तिपीठ महामार्गाबद्दल इथे काय चर्चा चालू आहे? कारण का शक्तिपीठ महामार्ग अ, गुरुद्वाराचं पण नाव तिथे होतं की ते तीर्थस्थळ आहे, त्याला त्याच्या बाजूने किंवा त्याला जोडला जाईल अशा पद्धतीने तो महामार्ग होणार होता. नागपूर ते गोवा जो प्रस्तावित होता तो वादात आहे, परत रद्द झालाय, परत प्रस्तावित होईल अशी चर्चा आहे. इथे त्याच्याबद्दलची काय चर्चा आहे?
शक्तिपीठाच्या बाबतीत म्हणजे आता लोकांना हळूहळू शेतकऱ्यांना कळू लागले. तुम्ही समृद्धीच्या बाबतीत बघा, शेतकऱ्यांचा विरोध होता आणि तो नंतर का निवळला, पैसा चांगला भेटू लागला.
हम्म.
पण आता शेतकऱ्यांना कळू लागलेलं आहे की हे शासन आपल्या जमिनी कमी भावात हडप करत आहेत आणि त्या काळामध्ये आश्वासनं जी दिली गेली ती काही पाळली गेली नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे शक्तिपीठाला अगदी ज्या सुपीक जमिनीचा पूर्ण पट्टा नांदेड जिल्ह्यातला तरी तो त्या शक्तिपीठ मार्गात जाऊ लागला होता.
हम्म.
त्याच्यामुळे ज्यांनी ते शक्तिपीठ मार्गासाठी पाठपुरावा केला त्या अशोक चव्हाणांनाच नंतर लोकांच्या दबावामुळे ते रद्द करा अशी मागणी करावी लागली. तर ही स्थिती आहे. आणि एकंदरीत महामार्ग झाले. आमच्याकडे दोन हजार आठला गुरुतागद्दीचा सोहळा झाला.
हम्म, हम्म,
त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं की आता आपण बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करत आहोत, पायाभूत सुविधा सगळ्या, विमानतळ चकाचक झालं, जे मुख्य रस्ते ते विमानतळावरून येणारे रेस्ट हाऊसला असतील, गुरुद्वाऱ्याला जाणारे असतील, चकाचक झालं.
हम्म. हम्म.
तर आमच्या मागण्या त्या आम्ही मी कष्टकरी चळवळीत काम करतो किंवा विकास हा मानव केंद्रित पाहिजे.
हम्म. हम्म.
आज आमचं नांदेडचं बसस्टँड, माझा तुम्हाला विनंती राहील, आग्रह राहील की तुम्ही नांदेडचं बसस्टँड आणि रेल्वे स्टेशनचा रस्ता पहा.
हम्म, हम्म. हम्म,
जे सा सर्वसामान्य माणसाच्या वाहतुकीचा मार्ग आहे ते अत्यंत गलिच्छ आणि उद्योग नाहीत आणि रस्ते चकाचक झाले.
हम्म.
विमानतळ डे नाईटचं इथं लँडिंगची व्यवस्था आहे आणि आम्हाला सांगण्यात आले की त्या काळात आता विमानतळ झालं म्हणजे आपले उद्योग वाढतील, उद्योजक येतील, कृष्णूरची एम I D C हे होईल, परंतु कुठलंही काही झालेलं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे लोकांचा भ्रमनिराश झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या ह्याच्यातून आता जे शक्तिपीठाला जो कडाडून विरोध झाला, एक तर समृद्धीचा अनुभव, गुरुतागदी त्याच्यापूर्वीच्या गुरुतागदीचा अनुभव, या सगळ्या ह्याच्यातून की हे म्हणजे पैसा तुम्ही तुटपुंजाच देणार, नंतर सगळ्या म्हणजे आपली लूटमार होणार हे लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांनी जमिनी द्यायला विरोध केलेला आहे, म्हणून शक्तिपीठाला विरोध आलेला आहे.
हम्म. हम्म. अ, सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. अगदी सविस्तर जिल्ह्याची माहिती, राजकारणाबद्दल तुम्ही बोललात, समस्यांबद्दल बोललात. पुन्हा पुन्हा भेटत राहू विधानसभेच्या निमित्ताने. तुर्तास आत्ता इथेच थांबूया. सर, खूप धन्यवाद.
Thank you, thank you, आभारी आहे.
आणि आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.